आज वंचित बहुजन आघाडीकडून बीड लोकसभा मतदारसंघासाठीची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. ही उमेदवारी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आणि मराठा आरक्षणासाठी कायम चळवळीमध्ये अग्रेसर असलेले अशोक हिंगे यांना जाहीर करण्यात आली. आपल्यासोबत अशोक भाऊ हिंगे आहेत. काय सांगाल भाऊ, तुम्हाला वंचित बहुजन आघाडीनं उमेदवारी दिली आहे?
सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे मी आभार मानतो की त्यांनी सर्वसामान्य कुटुंबातील गरीब मराठा समाजातील युवकाला बाळासाहेबांनी उमेदवारी दिली, त्याबद्दल मी बाळासाहेबांच्या आणि वंचित परिवाराचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये सुद्धा काम केलेलं आहे, लोकांमध्ये तुम्ही कायम राहिलात, यापूर्वी सुद्धा तुम्ही निवडणूक लढवली आहे. आता लोकसभेला कुठले मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर जाणार आहात?
तुम्ही जर बीड जिल्ह्याचे जर प्रश्न बघितले, बीड जिल्ह्याचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न जो की रेल्वेचा प्रश्न आहे, अनेक वर्षापासून तो रेंगाळत पडलेला आहे. तत्कालीन खासदार दोन हजार एकोणीसला प्रीतमताई मुंडे म्हणाल्या होत्या की दोन हजार चोवीसला मी निवडणुकीचा उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी रेल्वेत बसून येणार आहे. कुठपर्यंत रेल्वे आली? अर्ध्या भागा रेल्वे रेल्वेचा आला नाही. पासष्ट किलोमीटर फक्त काम झालं. म्हणजे नुसत्या थापा मारायच्या आणि जनतेला भुलत ठेवायचं. मग तो रेल्वेचा प्रश्न असेल, या जिल्ह्यातील स्थानिक बेरोजगार युवकांचा प्रश्न असेल किंवा ऊसतोड कामगाराचा प्रश्न असेल किंवा स्थलीन स्थलांतरित मजुराचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न त्या लोकसभेमध्ये मांडण्यासाठी मी या ठिकाणी संसदेमध्ये जाणार आहे.
अशी सुद्धा माहिती होती की वंचित बहुजन आघाडीनं आतापर्यंत उमेदवारी जाहीर केलेली नव्हती. ज्योती मेटेंना सुद्धा या संदर्भातला काही प्रस्ताव दिलेला होता.
सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी कोल्हापूरचे वंशज छत्रपती शाहू महाराजांचे वंशज श्रीमंत शाहू श्रीमंत शाहू महाराज यांना या ठिकाणी बाळासाहेबांनी पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये वन टू वन फाईट आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला हरवण्यासाठी त्या ठिकाणी बाळासाहेबांनी सुप्रियाताईला पाठिंबा दिला. तशाच पद्धतीनं या बीड जिल्ह्याचे सुपुत्र स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांनी अनेक वर्ष सामाजिक प्रश्नाला लढा दिलेला आहे. त्यांच्या अकाली निधनानं त्या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली म्हणून बाळासाहेब आंबेडकर आणि सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जर महाविकास आघाडीने विनायकराव मेटे यांच्या पत्नी ज्योतिताई मेटे यांना जर उमेदवारी दिली तर त्यांच्यासमोर आम्ही उमेदवार देणार नाहीत, अशा प्रकारचा निर्णय सर्व जिल्ह्यातील समस्त कार्यकर्त्यांनी घेतला होता आणि त्याला बाळासाहेब आंबेडकर यांनी होकार दर्शवला होता. परंतु दुर्दैवानं त्यांना उमेदवारी मिळाली नाही आणि मग या ठिकाणी मला त्या म्हणून मला रिंगणात उतरावं लागलं.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा पॉझिटिव्ह होते, मराठा आरक्षण मिळालं पाहिजे या संदर्भात सुद्धा ते सकारात्मक आहेत. मग आता बीड जिल्ह्यामधली जर परिस्थिती पाहिली तर पंकजा मुंडेंच्या विरोधातले जे तुम्ही तीनही उमेदवार आता रिंगणात उतरताय, याच्यामध्ये मतांची विभागणी होईल असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला कोण क- कशी विभागणी होईल काय आम्हाला माहीत नाही. कुणाला पाडण्यासाठी नाही, कुणाला जिंकून आणण्यासाठी नाही, तर आम्ही आमची भूमिका मांडण्यासाठी या निवडणुकीत उभा आहोत. पण मराठा राहिला मराठा आरक्षणाचा मुद्दा, तर या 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 ज्या महाराष्ट्रामध्ये जो सध्या कळीचा मुद्दा आहे मराठा आरक्षणाचा, याला राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस पक्ष असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, यांनी आत्तापर्यंत कुठंही मनापासून लक्ष दिलं नाही. जे दिलं ते फसवा आरक्षण आम्हाला दिलं होतं. पण सध्या बाळासाहेब आंबेडकर ज्यावेळेस जरांगे पाटलाचा लढा सुरू झाला त्यावेळेस जरांगे पाटलाला पहिल्यांदा येऊन बाळासाहेब आंबेडकरांनी गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका लावून धरलेली आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी. आणि मग मी संसदेमध्ये गेल्यानंतर मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, जे मुस्लिम समाज आम्हाला सातत्याने मदत करतोय त्याला तर कोर्टाने पाच टक्के आरक्षण दिलंय, त्या मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. हे प्रश्न जोपर्यंत आम्ही संसदेमध्ये जात नाही, संसदेमध्ये कुणी आवाज उठत नाही, तोपर्यंत निश्चितपणे हे प्रश्न सुटणार नाहीत.
धन्यवाद. हे होते आपल्यासोबत अशोक भाऊ हिंगे, ज्यांना आत्ताच वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. एकूणच वंचित बहुजन आघाडीकडून आता बीड जिल्ह्यातील लोकांच्या समोर आरक्षणासोबतच विकासाच्या मुद्द्याला घेऊन ही निवडणूक लढवली जाणार आहे.